जय महाराष्ट्र फ्रेंड्स, राधे राधे. तर आता फणसाची दोन झाडं लावली आहेत. नवीन वर्षाची नवीन सुरुवात 2025ची, म्हणजे वर्षाला बाय बाय करताना मी दरवर्षी झाडं लावतो. गेल्या वर्षी मी ड्रॅगन फ्रूट लावला होता तिकडे त्या साईडनी, पण तो ग्रो नाही झाला, परत कुंडीत लावला आता. तर यावर्षी आता फणसाची दोन झाडं लावली आहेत नवीन वर्षाची आठवण म्हणून. तर आम्ही दरवर्षी असंच करतो, म्हणजे मी तर झाडच लावते एक छान प्रत्येक वर्षाची आठवण म्हणून कमीत कमी दोन तरी चांगली झाडं लावायची आहेत. तर हे फणसाची झाडं मी माझ्या सासूबाईंसाठी लावलेत, त्यांना फणस आवडतो. तर मी आधी बियापासून लावली होती पण ती आली नाहीत. लास्ट इयर आम्ही काजू पण लावला होता तिकडे, काजू खूप छान ग्रो झाला आहे. गेल्या वर्षीचा काजू एक वर्षात खूप छान तग धरला आहे त्यांनी. आणि आता हे तुम्ही बघू शकताय, हा नीरफणस लावला आहे आणि तो आपला कापा फणस लावला आहे आणि हे दोन्ही पण कलमी आहेत. तर आता बघूयात की ॲक्च्युली आमच्या इकडच्या एरियामध्ये ना <clears throat> फणस खूप चांगले येतात. आपल्या वाडीमध्ये एक जे काका आहेत त्यांच्याकडे आहे फणसाचं झाड, तर त्यामुळे फणसाला इकडचं वातावरण चांगलं आहे. तर आता म्हणजे हे कसं इकडे सगळे आंबे लावलेले आहेत, नारळ आहेत आणि आता मी त्याच्यामध्ये इथे एक आंबा लावला होता, तो जळला, म्हणून आता ह्या दोन आंब्याच्या मध्ये नीरफणस आणि फणस लावला आम्ही. तर अशी सुरुवात दरवर्षी मी करते झाडांची. आमची न्यू इयर पार्टी म्हणजे हीच असते, झाडं वगैरे लावून. आम्ही कुठलं व्यसन करत नाही. माझं ॲक्च्युली म्हणतात ना लोकं व्यसन करतात, दारू, लाईक मोठ्या मोठ्या पब पार्ट्या. सो आम्ही जातो, झाडं घेऊन येतो, झाडं लावतो आणि ह्याच आमच्या सुंदर पार्ट्या आहेत. तर नक्कीच मला असं वाटतं की ह्या झाडासारखं व्यसन, मला असं वाटतं की हे सगळ्यात सुंदर व्यसन आहे आणि ते प्रत्येकांना लागलं पाहिजे. तर या मग तुम्ही सेलिब्रेशन करायला आमच्याबरोबर झाड पार्टीमध्ये. तर आता माझं लेकरू पाणी घालतंय झाडांना. आज्यात घाला खाली वाकून व्यवस्थित, सावकाश सावकाश, ते आळं फोडायचं नाही. आता तात्पुरतं आळं केलं आहे, तर ते बंधाऱ्यातून ते पाण्याच्या ह्या शेतीला जेव्हा पाणी दिलं जातं ना तेव्हा आपोआपच या झाडांना पाणी दिलं जातं. पण आता ही लहान आहेत ना, म्हणून आता थोडे दिवस काही दिवस पाईपनी घालता. आता हे सगळा कचरा गोळा करा. चला मग तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. झाडं लावा, झाडं जगवा. आणि अशी लेकरं आमची खेळतात मातीमध्ये. आरूला आवडते ना माती खेळायला?
खूप. अरे.